तर जे मी तुम्हाला पेरू दाखवणार आहे, एकच वाण आहे सदाबहार, वर्षभर माल येतो त्याला.
हो हो. तुम्ही सांगितलं.
हो हो बरोबर बरोबर आपली चर्चा झाली.
आपण बॉ बाँड्री farming ला आहे ना, आपण मोहगणी लागवड केलेली, म्हणजे जे बांध वगैरे मोकळे असतील ना भरपूर आपल्या शेताच्या कडेला काय जिथं जागा असेल तर अशी मोहगणी लावली तर एक वर्षाची एका वर्षात दहा ते बारा फूट वाढते मोहगणी, शंभर फूट सरळ जाते ती.
हो हो हो. हा.
ती दिवसा ऑक्सिजन देते आणि रात्री पण ऑक्सिजन देते. आणि त्या झाडाचा फायदा असा आहे का जहाज बांधण्यासाठी संगीत क्षेत्रामध्ये, फर्निचरमध्ये किंवा आपलं जळव म्हणून त्याचा फायदा होतो. म्हणजे आजच जर पाच हजार रुपये किंवा टन चालू आहे लाकूड, बरोबर, तर अजून दहा वर्षांनी त्याचे काही झालं तर मागायचे त्यामध्ये दहा पंधरा रुपये होणारच ते, बरोबर.
बरोबर.
तर एका शेतकऱ्याने जर हजार झाडं लागवड केली तर त्याला दहा वर्षात एक कोटी रुपये मिळतात. हा फायदा आहे त्याच्यावर. त्याची सावली सरळ जाते, त्याच्यामुळं पोलसारखी काही अडचण नाही.
अंतर कमी. हा हा.
तर असे मॉडेल आहे, याच्यावर बऱ्याच गोष्टी आहे, परत पुढं सांगतो मी तुम्हाला. आणि हे नवीन मॉडेल आहे आपल्याकडे पेरूचं,
कमी क्षेत्र असेल त्याला हे चांगलं.
कमी जागेत जास्त उत्पन्न. सहा बाई एकच फुटावर पेरू, खाली पाणी बघा. सहा बाई एकच फुटावर याची लागवड आहे पेरूची. आणि चार मजले बघा, एक दोन तीन चार मजले होती.
हं.
एका एकरमध्ये सात हजार दोनशे तीस झाडं बसतात आणि एका एकरमध्ये एकशे वीस टन माल निघतो याच्यावर.
बरोबर.
हो, असं मॉडेल आहे, कमी जागेत जास्त उत्पन्न. एकच गुंठा ज्याला जमीन आहे तर तो एक दीड लाख रुपये कमवू शकतो अशा मॉडेलने. आणि खाली आपण हे वीड मॅट टाकले, म्हणजे निंदायचं काम नाही तुम्हाला काहीच याच्यामध्ये, मजूरलेस काम.
बरोबर.
पाणी जरी आलं ते पाणी ऑटोमॅटिक खाली जातं, गळून जातं. आणि तुमचे सफेद मुळे वगैरे मल्चिंगचा फायदा तो होतो, झाड चांगलं होतं. असं नवीन मॉडेल. इथून पुढे वेगवेगळे आपले मॉडेल दाखवतो तुम्हाला. इथं साडेबारा एकरवरती जायचे आता आपल्याला.
यातून पाऊस पडला तरी जिरतो बरं का, आपल्या मल्चिंगवरती पाऊस जिरत नाही.
हा वीड मॅट आहे.
आणि याची लाईफ सात वर्ष.
हा एक आहे.
हो हो कापड कापड बरोबर.
ते बघा, हा सदाबहारच आहे. हा बारा बाय दोन फुट आहे, तीन वर्षाचा पेरू आहे हा सदाबहार वाण. का पेरू लागलेले आहे, म्हणजे पेरू चालूच आहे कंटिन्यू, तीन वर्षात झाड आहे. आता काही लोक कसं विचारतात कधीपासूनच आहे, जुना आहे का, मग हे पहिलं मॉडेल बारा बाय दोन फुटावर, म्हणजे त्यात तुम्ही आंतरमशागतीला मोठा ट्रॅक्टर चालू शकता.
बारा बाय दोन
बारा बाय दोन फूट.
ती एक आहे.
नंतर वाढलंय का?
हा, मग इथून पुढं जसं जसं म्हणजे पहिले सुरुवातीचं असं बारा बाय दोन, नऊ बाय दोन, साडेसात बाय दोन, सहा बाय दोन, सहा बाय एक वातही आलो आपण, म्हणजे जागा कमी पडले तर तसं.
हा जसं हा.
तर आता हे बघा, याचं मूळ पीक आपलं पेरू आहे. पेरूच्याच पानावर आपण ही मोहगणी लावली बघा, मी सांगितलं पद्धती, म्हणजे हा बोनस आहे शेतकऱ्याला. नुसता बागच लावून नाही उपयोग, तर हा बोनस आहे मोहगणीचा, बरोबर. त्याच्यानंतर त्याच्याच बाजूला हा जपानी नावाचा आंबा लावलाय बघा, हा हा बारा बाय तीन फुटावर त्याच पाण्यामध्ये का हा दिसाय, म्हणजे याच्या हा तीन जातीमध्ये विभागणी त्याच्यावर, म्हणजे खाली याचा कलम इथं आहे वरती बघा.
बाकीचे खाली गुट्टी कलम असते ना, तर हे गावठी आंब्याचे म्हणजे कमी पाण्यासाठी.
हां.
आणि हा दिसायला केशर सारखा आणि याची चव हापूसची, म्हणजे तिघांचं कॉम्बिनेशन केलेलं आहे याच्यामध्ये. आणि हा खायला खूप गोड आहे आणि ऑड सीजनला येतो, म्हणजे वर्षातून दोन ते तीन वेळेस येतो हा. का त्यावेळेस ज्या शेतकऱ्याजवळ जर आंबा राहील तर त्या तो ठरवल तो भाव मिळणार त्याला शाश्वत गॅरंटीड. म्हणून याला जपानी चेन हा तिकडे नवीन लागवड करेल आपण, तुम्हाला दाखवतो. चला, ते बघ, ते आंब्याला आंबे आले बघ, चारच महिन्याची लागवड.
हा, चारच महिने लागवड आहे बरं का. ते लई फास्ट डेव्हलप होतं, पण आपल्या लोकांना अजून माहीतच नाही या झाडांचं. हा ना, हे बघा ना, झाड चार महिन्याचे, पण याची सगळं छाटणी टेक्निकल याला.
या या इकडे पुढं.
हो हो हो.
मी काय सांगतो, याला आपण व्हर्टिकल farming म्हणतो किंवा मजल्याची शेती किंवा मिक्स फ्रूट. म्हणजे एकाच एकरमध्ये अकरा एकरची पिकं लावली आपण आता. हे मूळ पीक आपलं ड्रॅगन फ्रूट आहे, बारा बाय दोन फुटावर रेड जम्बो, म्हणजे आतून लाल आहे बाहेरून लाल आहे. तर साधारण कसं लागवड केल्याच्या नंतर एक वर्ष ते दीड वर्ष ड्रॅगन यायला वेळ लागतो पहिलं फळ. मग शेतकऱ्यांनी तोपर्यंत काय करायचं म्हणून आपण त्याच्याच बाजूला तीन फुटं पेरू लागवड केलेली, सदाबहार पेरू दोन फुटावर लागवड. बघा पेरू चालू झाली की सहा महिने चालू होऊन जातो पेरू, सदाबहार पेरू. आणि त्याच्याच बाजूला आपण केशर आंबा लावलेला आहे बघा. काय लोकांचं कसं म्हणा का आंबाचे हुंडे जास्त मोठे लावले तर लवकर आंबे येतात, पण ते एकदम चुकीची पद्धत आहे. याला काय करतो आपण, आता हा आंबा लावलाय बघा, मोठाच होता परंतु हा याला कट मारलेली सेंटरला, तीन छाटणी करतो आपण आंब्याच्या.
हां.
तर याला कट मारल्यामुळे काय झालं, पाच फांद्या फुटल्या त्याला, पाचची परत दुसरी वरची छाटणी केली, याला याच्यातून फुटवे निघणार पाच पाच चार चार, म्हणजे पाचशे पंचवीस झाल्या फांद्या. लक्षात घ्या, जर काहीच केलं नसेल जसं तसं राहिलं असतं तो,
वरती गेलं.
शेडावरती जातो.
बरोबर. पाचशे पंचवीस झाल्यामुळे तीन फुटात लागवड आहे ना, बारा बाय तीन फुटावर, म्हणजे अतिघन लागवड तीन फूट.
हां हां. बरोबर.
आणि बुटकी व्हरायटी म्हणजे इस्रायल टेक्नॉलॉजी बोनसाय पद्धत याला म्हणतो आपण, बरोबर.
कौन साईज? छोटी साईज.
म्हणजे तुम्हाला तोडायला सोपं जा माल पडतं, औषध मारायला सोपं पडतं आणि संख्या वाढते एकर, म्हणजे जेवढी झाडाची संख्या वाढते तेवढं उत्पन्न वाढतं तुम्हाला.
हम्म, हम्म.
म्हणजे या झाडाला वीसच किलो माल धरा तुम्ही आणि पन्नास रुपयांनी केशर गेलं तर किती झालं, वीस पाच शंभर, म्हणजे हजार रुपयाला एक झाड. एका एकरमध्ये बाराशे दहा झाडं, मग बाराशे दहा गुणिले हजार किती झालं, बारा लाख दहा हजार तुम्हाला पन्नासच्याच भावाने भेटेल, लक्षात घ्या. आणि तेच तुम्ही जर चांगलं सेंद्रिय ऑर्गॅनिक बनवून विकलं शंभर रुपये तर जाईल का नाही, तर चोवीस लाख तुम्हाला याच्यातच मिळतं. ही बाकीचे पिकं वेगळे, याला आपण शाश्वत म्हणतो.
नाही, बाजारचा भाव तर शंभर रुपये तेव्हा हा मार्केट तर
असं मॉडेल नाही आपण तर मग अजून
आपण
हां,
कमी धरला ना
कमी धरायचा मुद्दाम, म्हणजे
बरोबर.
शेतकरी भाव आपण. तुम्ही आता कोणी पाचशे रुपये विकते, आता आमचे एक शिक्षक तो ऑर्गॅनिक बनवून आहे ना, या अक्षय तृतीयाच्या टायमाला आंब्याला डिमांड राहतो, तीनशे
उद्या मायनस.
बरोबर.
रुपये किलोने विकले लोक त्याच्या बुकिंग त्याच्या भरपूर झालं ऑर्गॅनिक म्हणून.
बरोबर आहे, ऑर्गॅनिक म्हणून. हम्म.
तर अशा पद्धतीचं मॉडेल. परत हे बघा, आता ड्रॅगन जर जास्त दिवसात झाला की वाढणार आहे, म्हणजे याच्यावर लोड येणार आहे, लोड आल्यावर हा वायर खाली जाणार आहे. मग आम्ही इथं मोगणी टाकली. आता मोगणीचा फायदा असा, सिमेंट पोलं टाकता आला असं, पण हा दहा वर्षांनी याचा काहीच फायदा नाही ना.
सपोर्ट.
तसं दहा वर्षांनी झाड आपण तोडलं त्याचं बेनिफिट मिळणार आहे आपल्याला.
बरोबर.
ते झालं. त्याच्यानंतर आता हे दहा दहा फुट या मोगन लावले बघ, आता हे लाकडाचं आपण हजार लावलं तर एक कोटी उत्पन्न तर आहेच याचं. प्लस याच्याजवळ आपण आता काळी मिरी लावणार आहे, मग ती काळी मिरी वरती जाणार याच्यावर. हा स्टँड बनवला आता काळी मिरी जाणार का?
हम्म.
काळ्या मिरीला खूप डिमांड आहे. एक एक झाड एक एक किलो जर दिलं तर करोडपती होऊ शकतो. असं हे मॉडेल.
बाय दोनची लागवड आहे. आपल्याकडे लगेच लोक म्हणतात सहा बाय दोन पुढे खरं आहे. आणि त्यात पुन्हा आंतरपीक आंबा आहे. तुम्ही.